नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी मांडायची, त्याची विधी काय असते. हे आहे पूजेचे सर्व साहित्य. पूजा कशी मांडायची ती मी तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवते. माझ्या पद्धतीने मी कशी पूजा मांडते हे मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा आपण पाट ठेवून घेऊ. याच्यावरती हे ब्लाऊज पीस, हे थोडंसं डेकोरेशन. मला डेकोरेशन करायला खूप आवडतं. तिथे खिळा मारलाय खास त्याच्यासाठी. मी इथेच पूजा मांडते सर्व. आता मी याच्यावर काढणार आहे स्वास्तिक. याच्यावरती कोणी म्हणजे असंच तांदूळ ठेवतं, तर कोणी स्वास्तिक काढतं, तर मी काढते स्वास्तिक. मी असं ऐकलं की स्वास्तिक डायरेक्ट नाही काढायचं, म्हणजे बाहेरच्या बाजूने आतमध्ये घ्यायचं. तर तेव्हापासून मी स्वास्तिक असंच काढते. पहिले डायरेक्ट काढायचे, जसं हे बघा, इकडून इकडं, इकडून इकडं. आता मी थोडं ह्याला व्यवस्थित करते. आणि याच्यावरती हळदी कुंकू टाकून मी हा कळश ठेवते. कळशला पण मी 5 ठिपके लावून घेते. अशी कलशला 5 ठिपके लावले आणि ह्या स्वास्तिकवरती ठेवले. याच्यामध्ये एक मी सुपारी टाकते आणि 1 रुपयाचा सिक्का. आता जे आपण आणलेली ती 5 प्रकारची फळाची फांद्या, ती याच्यामध्ये मी अशी व्यवस्थित लावून घेते. यामध्ये ठेवते मी नारळ.
आता आपण घालू याला ड्रेस. हा मी नवीन ड्रेस आणलाय, कसा वाटला तुम्ही बघा. माझ्या फ्रेंडने आणली होती, मला तिचा आवडला म्हणून तिचा बघून मी पण आणले. तिलाच आणायला लावले, म्हणजे तिलाच म्हणजे त्यांना आवाज आवाज बोलते मी त्या. आता हा मी ड्रेस बांधून घेते. छान आहे ना ड्रेस, म्हणूनच मागवला. आता जे आपली देवीचे जे दागिने आहेत ते आपण देवीला घालून घेऊ, कारण मुकुट लावल्यानंतर व्यवस्थित लावायला नाही येणार. सर्वात आधी मंगळसूत्र, सूट करते ना गळ्यातल्या याच्यावरती घालू. हे मोठं गळ्यातलं दागिने एवढे दिसून येत नाही त्याच्यावरती. ड्रेस पहिल्यांदाच घातलाय, मला कळालं नाही याला जागा जास्त लागली. याचा काहीतरी मी जुगाडची मूर्ती आहे, छान आहे ना. नथ अगोदरच घातले, आता मी कानातलं घालते. ह्याच्याशी सिमिलर आहे हे हे ह्याच्याशी छान वाटतायत ना, असं वाटतं याच्यासोबतचेच आहेत. आता आपण मुकुट ठेवू. बसला ना व्यवस्थित मुकुट, छान वाटतंय ना मुकुट, नथ वगैरे मस्त बसले. चला चला आता हे आपण देऊ. हा गजरा आणलाय देवीला, हा ह्या साईड सोडते. मस्त वाटतंय ना. ही मूर्ती मी अशी तयार करते. आता पुढे आपण ठेवू ओटीचं वगैरे सर्व सामान. हे देवीचं मंत्राचं पुस्तक इथं टेका देऊन ठेवते मी. बसला.
ह्या साईडला 2 केळी ठेवले. आता इथं 2च फळं ठेवते, कारण देवाला आणलेले फळं शेवटी आपल्याला लागतात, ज्या खायला येत नाहीत आम्हाला. हे आहे देवीच्या ओटीचं सामान. आहे सरस्वती, गणपती आणि लक्ष्मीचं फोटो नाही ठेवला म्हणून हे पण मी इथं ठेवते. रांगोळी काढण्याच्या आधी आपण एक इथं ओटीचा कपडा ठेवून याच्यावरती हे 2 पान ठेवून गणपतीची म्हणजे सुपारीची पूजा करू. इथं वरी करणार होते पण या ड्रेसमुळे जागा पुरली नाही, माझ्याकडे चौरंग नाही. नंतरच्या वेळेला चौरंग आणून त्याच्यावर करेल पूजा. गुळ खोबऱ्याची वाटी पण इथं ठेवते मी वाटीच्या सामानाबरोबर. आता आपण इकडं काढून घेऊ रांगोळी. सिंपलमध्येच काढणार आहे, लय भारी नाही काढत. छोटी छोटी फुलं काढणार आहे. काय चुकलं असेल तर समजून घ्या, पण मी तर दरवर्षी अशीच मांडते. याच्यामध्ये काय माझं चुकलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की असं नाही, हे असं करायला पाहिजे. आपली रांगोळी काढून झालेली आहे. आता मी ठेवते समय. गणपतीला फुल ठेवायचं राहिलं होतं चुकून. आता थोडंसं आपण फुलं ठेवून मग नंतर दिवे लावून आरती करू. मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते, माझा आवाज कसा निघते, मी काय बोलते मला एवढं व्यवस्थित कळत नाही, पण माझ्या भावना तुम्ही समजून घ्या. आणि व्हिडिओ बनवते म्हणून मला पूजेमध्ये पण गडबड होते की म्हणजे कसं करू की काय करू असं. हे मी खरं तर असं समोर ठेवते, पण इथं जागा नसल्यामुळं मी इथंच ठेवते असं. आपलं आरतीचं ताट तयार आहे. आता आपण दिवे लावून सर्व आरती करून घेऊ, नंतर कथा वाचून उपवास सोडू.
सर्व देवांना हळदी कुंकू लावून देवाला धूप दाखवून आपण आता आरती करून घेऊ. आता मी आरती करून घेते. आपली पूजा मांडून झालेली आहे.
वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
हा आहे आपला देवीचा फायनल लुक. मी अशा प्रकारची पूजा मांडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. काय चुकलं असेल तर ते पण सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.